विद्यार्थी सुरक्षेच्या संदर्भात काल महाराष्ट्राच्या शिक्षण विभागानं एक शासन निर्णय प्रसिद्ध केला. त्या शासन निर्णयामध्ये शाळेपासून 1 किलोमीटर अंतरापर्यंत कोणत्याही पानटपऱ्या असणार नाहीत व त्यावर कुठल्याही प्रकारचे तंबाखूजन्य पदार्थ विकले जाणार नाहीत, अशा पद्धतीचा आदेश काढण्यात आला आहे. मी याचं स्वागत अशासाठी करतो की मी स्वतः याची किंमत चुकवलेली आहे. 1.5 वर्षापूर्वी नगरला मुख्याध्यापक असताना माझ्या शाळेशेजारी शाळेच्या भिंतीला लागून असलेल्या पानटपरीची तक्रार मी केली, म्हणून गुंडांना सुपारी देऊन माझ्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. पण आज ती गोष्ट नियमामध्ये परावर्तित झाली आहे, याचं एक समाधान आहे. नियम पूर्वीही होते, आज परत नियम आला आहे. प्रश्न अंमलबजावणीचा आहे. आज मुख्याध्यापकांवरती जबाबदारी टाकून केवळ प्रश्न सुटणार नाही, तर मुख्याध्यापकांबरोबर तिथल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, ग्रामपंचायत, महापालिका यांच्यावरही ती जबाबदारी नक्की केली पाहिजे की शाळेच्या परिसरातली अशा प्रकारची दुकानं हटवणं ही जबाबदारी त्यांनी पार पाडण्याच्या गाईडलाईन्स आता त्यांना दिल्या पाहिजेत. याचं कारण असं की मुख्याध्यापक त्या प्रकारचं धाडस प्रत्येक वेळी करू शकेलच असं नाही. दुसरी गोष्ट अशी की यातले जे घातक परिणाम आहेत याच्याबाबत सुद्धा एक जागृती करण्याची गरज आहे. पालक विद्यार्थ्यांना शाळेत जाताना पैसे देतात आणि त्या पैशाचे विद्यार्थी काय करतात हे पालकसुद्धा बघत नाहीत. आज विद्यार्थ्यांचे खिसे तपासणं, विद्यार्थ्यांची दप्तरं तपासणं या गोष्टी शाळेतही होण्याची गरज आहे आणि घरीसुद्धा होण्याची गरज आहे. कारण नाशिक जिल्ह्यातला आपल्याला प्रकार माहिती आहे की मध्यंतरी विद्यार्थ्यांची दप्तर तपासली तेव्हा अक्षरशः कंडोमपासून शस्त्रास्त्रांपर्यंत वस्तू विद्यार्थ्यांच्या दप्तरामध्ये सापडल्या होत्या. मी स्वतः मुख्याध्यापक असताना अशा प्रकारे विद्यार्थ्यांची दप्तर तपासायचो आणि म्हणून या प्रकारे पालक आणि शिक्षकांची जागरूकता महत्त्वाची आहे. या निमित्ताने आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मांडावासा वाटतो की एनर्जी ड्रिंक नावाचे ड्रिंक्स आज किराणा दुकान, जनरल स्टोअर्स आणि या शाळेशेजारच्या सर्वच दुकानांमध्ये आणि पानटापऱ्यांमध्ये विकल्या जात आहेत. आपलं जितकं लक्ष गुटख्याकडे आहे, तंबाखूजन्य पदार्थांकडे आहे, तितकं या एनर्जी ड्रिंक्सकडे नाही. पण या एनर्जी ड्रिंक्समधले जर आपण घटक पाहिले तर ते गुंगे आणणारे अत्यंत घातक स्वरूपाचे आहेत आणि त्याचा थेट मज्जासंस्थेवर परिणाम होऊ शकतो. इतके घातक असणारे हे एनर्जी ड्रिंक्स याच्यावरही बंदी आणण्याची शक्यता सरकारने आणली पाहिजे. आणि त्याचबरोबर शाळेच्या परिसरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे एनर्जी ड्रिंक्स विकले जातात त्या दुकानांना सुद्धा नोटिसा देऊन त्या दुकानांची परवानगी रद्द होईल इतकी कडक भूमिका शासनाने घेतली पाहिजे. कारण हे एनर्जी ड्रिंक्स हा पुढे दारू आणि तत्सम जे काही अंमली पदार्थ आहे याकडे जाणारा रस्ता आहे आणि म्हणून तंबाखूजन्य पदार्थांच्या 1 किलोमीटरच्या निर्णयाचं स्वागत करताना शासनाकडून या एनर्जी ड्रिंक्सवर सुद्धा बंदी घालण्याची मागणी मला करावीशी वाटते.